Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सनई छत्रपती शासन पक्षाने मोठी आणि महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी पुणे येथील पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पुणे महानगरपालिकेच्या सर्व एकशे पासष्ट जागा स्वबळावर लढवण्यात येणार असल्याची स्पष्ट माहिती दिली. आपले शहर सिंगापूर या धोरणाअंतर्गत शहराचा सर्वांगीण आणि नियोजनबद्ध विकास करण्याचा पक्षाचा संकल्प असल्याचे त्यांनी सांगितले. प्राध्यापक जाधव यांनी यावेळी पुणे जिल्ह्यातील वाढत्या प्रदूषणाचा गंभीर मुद्दा उपस्थित केला. सध्या पुणे जिल्ह्याचा हवेचा गुणवत्ता निर्देशांक ए क्यू I तीनशे सोळा इतक्या धोकादायक पातळीवर पोहोचला असून सिंगापूरमध्ये हा निर्देशांक बारा ते पंधरा दरम्यान असल्याकडे त्यांनी लक्ष वेधले. वाढत्या प्रदूषणाचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत असून त्यामुळे पुणे जिल्ह्यातील नागरिकांचे सरासरी आयुर्मान सुमारे वीस वर्षांनी घटत असल्याची गंभीर बाब त्यांनी अधोरेखित केली. शहरात सुरू असलेल्या मोठ्या प्रमाणावरील बांधकाम प्रकल्पामुळे धुळीचे वायू प्रदूषण वाढत असल्याचे नमूद करत या ठिकाणी आवश्यक त्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. सिंगापूरमध्ये बांधकामस्थळी धूळ व प्रदूषण रोखण्यासाठी कठोर नियम व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. मात्र पुण्यात या धर्तीवर नियंत्रण व्यवस्था प्रभावीपणे राबवली जात नसल्याची टीकाही त्यांनी केली. आजही पुणे शहराचा विकास पाणीपुरवठा, गटार व्यवस्था आणि रस्ते अशा मूलभूत समस्यांपुरताच मर्यादित राहिल्याचे प्राध्यापक जाधव यांनी सांगितले. वारंवार तेच चेहरे निवडून दिल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी असून आतापर्यंत निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी अपेक्षित दर्जाचा विकास घडवून आणलेला नाही, अशी भावना जनतेमध्ये निर्माण झाल्याचे त्यांनी नमूद केले. सनई छत्रपती शासन पक्षाचे निवडून देणारे उमेदवार पुणे शहराचा नियोजनबद्ध, पारदर्शक आणि सर्वांगीण विकास करतील असा विश्वास व्यक्त करत शहराच्या विकासासाठी नव्या विचाराचे व नव्या नेतृत्वाचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. या पत्रकार परिषदेत राहुल मते यांची सनई छत्रपती शासन पक्षाच्या पुणे शहराध्यक्षपदी निवड झाल्याची अधिकृत घोषणाही करण्यात आली.
छत्रपती शासन या पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचे मनापासून आभार मानतोय की आज त्यांनी माझ्यासारखा छत्रपतींनी गाजवलेला सिंहगड किल्ला आपण पाहिलेला आहे. या सिंहगड किल्ल्याच्या छत्रछायेखाली मी वाढलेला एक मावळा आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य मावळ्याला, शेतकरी पुत्राला आज प्राध्यापक नामदेवराव जाधवांनी पुणे महानगरपालिका, जी जगामध्ये एक बलशाली महानगरपालिका म्हणून जाणली जाते, या महानगरपालिकेचं पुणे शहर प्रमुख म्हणून मला आज त्या ठिकाणी त्यांनी नियुक्ती आज दिलेली आहे. पुन्हा एकदा मी त्यांचे मनापासून आभार मानतोय व श सरांनी मला आज या ठिकाणी पुणे शहराचं अध्यक्षपद देत असताना माझ्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत की आपलं पुणे शहर हे प्रदूषणमुक्त झालं पाहिजे, कचरामुक्त झालं पाहिजे, त्याच्यानंतर टँकरमुक्त झालं पाहिजे व जनतेच्या ज्या भावना आहेत की गेल्या कित्येक वर्षापासून या महानगरपालिकेमध्ये जे जे पक्ष महानगरपालिका चालवत आहेत यांनी आजपर्यंत ज्या चुका केलेल्या आहेत ह्या चुका सुधारण्यासाठी मी आमच्या या पक्षप्रमुखांच्या आदेशानं ही संपूर्ण महानगरपालिका या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आमचे उमेदवार देऊन त्या ठिकाणी लोकांची जी अपेक्षा आहे असे चांगले चांगले उमेदवार या ठिकाणी आम्ही उभे करू व आमच्या सर्व महानगरपालिकेची जी संपूर्ण जनता आहे यांना एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी आम्ही न्याय देण्याची त्या ठिकाणी आटोकाट प्रयत्न करू.
तुम्ही स्वतः रिंगणात असणार आहेत का?
मला सरांनी आदेश दिला तर मी स्वतः देखील त्या ठिकाणी रिंगणात उभा असणारच आहे व सरांची सरांनी आत्ताच आपणासमोर जे सांगितलेलं आहे ते तंतोतंत पालन करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
पुण्यामध्ये जे पत्रकार परिषद घेतलेली आहे पत्रकार भवनामध्ये, त्याचा हेतू हाच आहे की पुण्यामध्ये एकशे पासष्ट जागा आहेत, त्या सर्व स्वबळावरती लढवणे आणि हे सुशिक्षित लोकांचं शहर असं म्हटलं जातं, विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, पण या शहरामध्ये सुशिक्षित लोकांना कोणताच पक्ष तिकीटच देत नाही. त्यामुळे आम्ही असं ठरवलंय की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, सायंटिस्ट, खेळाडू, कलाकार अशा सगळ्या होतकरू लोकांना तिकीट देऊन या शहराचं सिंगापूर करायचं, यासाठी पत्रकार परिषद होती.
तुमचं विजन काय आहे?
आमचं विजन आहे की या शहरामध्ये पुणेच नाही, सगळ्याच महानगरपालिका क्षेत्रामध्ये धुळींचा प्रश्न खूप मोठा आहे आणि त्या P M two point five हा जो केसापेक्षा दहा पट बारीक असले धुळीच्या कणेत, त्याच्यामुळे माणसांचं आयुष्य वीस वर्षांनी कमी होतंय. कोणत्याही जातीच्या, धर्माच्या, भाषेच्या, प्रांताच्या माणसाचं आरोग्य पहिलं महत्त्वाचं आहे. त्या आरोग्यावर आम्ही काम करू. पहिलं हे धुळीकण खाली आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजेत, शून्यावरती ती धूळ आणली पाहिजे, हे आमचं पहिलं टार्गेट आहे. आणि ही शहरं जशी धूळमुक्त व्हायला पाहिजेत तसंच ती ट्रॅफिकमुक्त व्हायला पाहिजेत आणि टेररमुक्त व्हायला पाहिजेत, असं आमचं धोरण आहे.
शहराच्या कार्यकारिणीचं काय निवडणुकीचं?
लक्षात घ्या, एकंदरीत आता आमचा पहिला फोकस हा जास्तीत जास्त उमेदवार देणे आहे आणि त्यासाठी आमचं गनिमी काव्याची स्ट्रॅटेजी तयार आहे. एकेका जागेवरती वीस वीस पंचवीस पंचवीस लोक इच्छुक आहेत, त्यामुळे मोठ्या पक्षांची दमछाक होणार आहे तिकीट देण्यात आणि लोकांना समजून घेण्यात. त्याच्यामुळे ते जे काही लोक आहेत ते सगळे त्यातल्या बऱ्याचशा लोकांना आम्ही न्याय देऊ, त्यातल्या सुशिक्षित लोकांना आम्ही लगेच तिकीट देऊ आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये आमची यादी पण जाहीर होईल आणि आमचा एकशे पासष्टचा आकडा तोही फुल होऊन जाईल. आम्ही सर्वच्या सर्व जागा लढवू जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आम्हाला संधी देता येईल.
शेवटच्या क्षणी तुम्ही एकंदरीत उमेदवार डिक्लेअर करणार?
शेवटच्या क्षणी याच्यासाठी डिक्लेअर करायचे की राजकारणाची काही गणित असतात, काही गनिमी कावे असतात आणि काही ठिकाणी जो पहिला येईल तो विजयी होत असतो, काही ठिकाणी जो सगळ्यात शेवटी जाहीर करेल तो विजयी होत असतो. तर तिकीटच्या बाबतीमध्ये हा सगळ्यात मोठा स्ट्रॅटेजिक निर्णय असतो, धोरणात्मक निर्णय असतो आणि त्यामुळे बहुतेक सगळेच पक्ष जशा महत्त्वाच्या जागा सर्वात शेवटी डिक्लेअर करतात, तसंच आमच्यासाठी एक एक जागा महत्त्वाची आहे, कारण आम्हाला मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून संपर्क चालू झालेला आहे आणि त्याच्यातले उत्तमात उत्तम उमेदवार मिळण्यासाठी आम्हाला फिल्टर तर लावावं लागेल, थोडासा संयम ठेवावा लागेल.
पुण्याची कोणती समस्या आहे?
पुण्याची समस्या हीच आहे प्रत्येक शहरासारखी, धूळ, ट्रॅफिक, सगळीकडे गटर, सगळीकडे कचरा आणि सगळीकडे ट्रॅफिक जाम. ह्या मूलभूतच प्रश्न या प्रस्थापित पक्षांना आतापर्यंत सोडवता आलेले नाहीत. त्यामुळे कोणत्या चेहऱ्यानं कोणत्या मुद्द्यानं हे मतं मागायला जाणार आहेत ही खूप मोठी अडचणीचा विषय. आमचं विजन क्लिअर आहे. आमचा जाहीरनामा सुद्धा आम्ही उमेदवार जाहीर झाल्याबरोबर प्रकाशित करू. तो जाहीरनामा पाहूनच लोकांना असं वाटेल की अरे आपलं शहर सिंगापूर करू, ह्या थीमनुसार आपण ह्या तरुण मंडळींना संधी देऊया, जेणेकरून आपल्याला सुद्धा एक परिवर्तन पाहता येईल आणि एक बदल पाहता येईल.
प्रचाराचं स्वरूप कसं आहे?
आमचं प्रचाराचं स्वरूप हे प्रदेशासारखंच असणार आहे. आम्ही कुठेही आमच्या कार्यकर्त्यांना रॅली काढा असं सांगणार नाही. Bullet rally, two wheeler rally, शक्ती प्रदर्शन, त्याच्यानंतर जाहीर सभा, हे असले कुठलेही कृत्रिम अवडंबर माजवायचे नाही असं आम्ही कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत. जो काय आपला प्रचार होईल तो सुशिक्षित सज्जन माणसासारखा करायचा, डिजिटल करायचा आणि डायरेक्ट फिजिकली मतदारापर्यंत पोहोचायचं. कुठेही जास्त मनुष्यबळ दाखवणं, गोंगाट दाखवणं, गर्दी दाखवणं हे लोकशाहीला पोषक नाही. याच्यातून गुंडागर्दी, दादागिरी आणि पैशांचा माज वाढतोय, ते आम्ही टाळणार आहोत.
सर, आता असं झालंय की बीजेपी
तुमचा प्रश्न बरोबर आहे की ज्यावेळी मोठे पक्ष मैदानात असतात त्याच्या समोर नवीन पक्ष कसा टिकाव धरू शकेल. शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य निर्माण करायला सुरुवात केली त्यावेळी त्यांच्यासमोर पण अनेक लोकांनी हे प्रश्न उभे केले होते की काबूल कंधारपासून ते बंगाल बिहारपर्यंत गेले चारशे वर्षाचे जे साम्राज्य आहे, चारशे वर्षाचा खजाना, दहा दहा लाखाचं लष्कर ज्याच्या दावणीला बांधलेलं आहे, अशा मुघलशाही विरुद्ध तुम्ही मुठभर मराठे मावळे एकत्र येऊन काय करणार आहात? नियतीने त्याचं उत्तर दिलं आणि वयाच्या फक्त चव्वेचाळीस वर्षी शिवाजी महाराज छत्रपती झाले आणि पुढचे शंभर वर्ष मराठ्यांचा झेंडा भारताच्या कानाकोपऱ्यावर फडकला. जिथे जिथे मुघलांचं स्वा साम्राज्य होतं तिथे तिथे स्वराज्य पोहोचलं. मला वाटतं मी त्या शिवाजी महाराजांच्या त्या विचारांचा पाईक आहे. माझ्या पक्षाचं नावच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून मी घेतलेले, त्यामुळे हा त्यामुळे आम्ही भल्या मोठमोठ्या पक्षांना गारद करून आमचे नवखे नवखे उमेदवार निवडून आणू, हेच आमचं कौशल्य ना.
पक्षात येतील असं वाटतंय तुम्हाला? किती किती येतील?
एक लक्षात घ्या, एकशे पासष्ट जागा लढवल्यानंतर आमचे उमेदवार किती येतील हे सांगण्यासाठी तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत वाट पाहावी लागेल. कारण इलेक्शनमध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला जसं सुनामी, भूकंप याचं तुम्हाला अंदाज देता येतो सायंटिफिकली, तसं राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये असे अंदाज बांधणारा योग्य नसते. अंदाज बांधणारे स्वतः निवडणुकीत कसे पडले बिहारमध्ये हे तुम्ही बघू शकता. त्याला अनेक फॅक्टर असतील. त्याच्यामुळे उमेदवार किती निवडून येतील हे मतदाराच्या हातात आहे आणि मतदारापर्यंत आम्ही जे काही घेऊन जाईल ते व्यवस्थित पोचलं तर कदाचित बहुमतात पण आम्ही येऊ शकतो. कारण या निवडणुकीची गणित आता डिजिटली जास्त आहेत आणि एक व्हिडिओ तुमचा तासाभरामध्ये जगाला उलथपालथ करू शकतो आणि आमच्या भाषणांमध्ये, आमच्या ज्ञानामध्ये, आमच्या मुद्द्यांमध्ये एवढी मोठी ताकद आहे की आम्ही मराठा क्रांती मोर्चा ज्यावेळी मी दाखवून दिलेले, ज्यावेळी मी एक एक कागद कागद बाहेर काढतो तर भल्या भल्यांना मी धाराशाही केलेले आहे. तसंच या निवडणुकांमध्ये जे काय आम्ही कागद बाहेर काढू, जे काय आम्ही शासनाचे नियम जी आर बाहेर काढू, त्यावेळी मोठ्या प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना लोक अक्षरशः हुसकून लावतील की एवढं सगळं असताना तुम्ही आमच्या ता आमच्या ताटात काहीच तर टाकलं नाही, का नाही टाकलं तुम्ही, याचा जाब विचारतील. म्हणजे मोठ्या पक्षाच्या उमेदवारांच्या मागे जो घोळका दिसतो ना तो घोळका तुम्हाला दिसेल, पण यावेळी चप्पल हातात घेऊन दिसेल, तुम्हाला पळवून लावणारे दिसतील. कारण
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.